आज पूर्णपणे म्हणजे आता मला काही बोलताच येईना, म्हणजे आनंद इतका झाला तर मला काही बोलता येईना.
माजी सरपंच आणि खंडेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष नामदेव भाऊ गुंजाळ आपल्या सोबत आहेत. काय वाटतंय भाऊ तुम्हाला या विजयाबद्दल काय सांगाल?
या विजयाबद्दल इतका आनंद वाटतोय, सारा टाळ्याच वाजत होत. खरंच सगळ्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन, हे काम चांगलं झाल्यामुळं, कारण आपल्या तालुक्याला विजय आतापर्यंत नव्हता आणि आता मिळाला, त्याबद्दल सगळ्या कार्यकर्त्यांचं धन्यवाद, अभिनंदन. आणि विजय झाला हा आपला कळस आहे.
काय पाटपाण्याचा विषय मार्गी लागेल का आता? काय वाटतं?
पाटपाण्याचा सहज लागायला पाहिजे. आता देव माणूस आहे, हा जन्माला आलेलाच देव माणूस आहे. त्यांच्या वडिलाला म्हणलो होतो एक दिवस, कारण हा आलेलाच देव माणूस आहे जन्माला आपल्या तालुक्यामध्ये आतापर्यंत असा नेता मिळाला नाही.
आपण जर पाहिलं, निलेश लंकेंनी एका त्यांच्या भाषणातून सांगितलं होतं की मी पुन्हा रिपीट निवडणूक पुन्हा कुठली रिपीट करत नाही आणि त्यांनी जे बोलून दाखवलं ते करून दाखवलं.
करून दाखवलं. त्याप्रमाणेच होते. हा देवरूपी माणूस आहे. आपल्या तालुक्यात जर जो माणूस आलाय ते देवरूपी माणूस आहे आणि त्याचं अभिनंदन आपण का करू नये? सगळ्यांनी त्याचं काम चांगलं केल्यामुळं आपलं सर्वांचं धन्यवाद आणि याच्या पुढे असाच विजय मिळावा असं मी.
आपण जर पाहिलं, पारनेर तालुक्यातले दिग्गज राजकीय नेते विखेंच्या गटात गेले आणि निलेश लंके यांना एकटं टाकण्यात आलं होतं, परंतु पारनेर तालुक्यातल्या जनतेने मात्र निलेश लंके यांना एकटं सोडलेलं दिसत नाही. जनता ही आपल्या नेत्याबरोबर न जाता निलेश ज्ञानदेव लंके या माणसासोबत राहिली. आणि आज आपण जर खेडेगावात जर गेलो तर अनेक लोकांचं म्हणणं आहे की बाबा पाटपाणी हा निलेश लंके आम्हाला आणून देणार. तर आता हे पाहणं या 5 वर्षात महत्वाचं ठरणार आहे. तर चला आपण आता या ठिकाणून लाईव्ह
पुरवठा करणार आहेत. हा.
काय वाटतं, पाटपाणी येईल का?
हा, पाणी पुरवठा करणार आहेत लंके साहेब असं आम्हाला.
काय वाटतंय काय?
या ठिकाणी जनशक्ती आणि धनशक्ती यामध्ये जनशक्ती निवडून आलेली आणि पहिल्यापासून आम्हालाही वाटत होतं, कारण जनतेचं हे कोणी घेऊन बसलेलं नाही, तुम्ही धन हे कोणाला विकत घेऊ शकत नाही तुम्हाला, तर त्यासाठी लंकेंनी हे करून दाखवलेलं आहे. आणि सर्वसामान्यांचा खासदार, आमदार, सॉरी खासदार, तर खासदार हे निवडून आल्यानंतर हे कम से कम 1 लाख मतांनी, तर 1 लाख मतांनी म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे. तर हे आम्हाला तर ते बोलवणं काय, तर हेही आम्हाला कळना, कारण आनंद हे सगळा आनंद झालेला आहे.
यांचा आनंद अक्षरशः गगनात मावेनासा अशी यांची परिस्थिती झालेली आहे. आपण पाहू काय वाटतं, पाटपाणी येईल का तालुक्याला?
येईल येईल येईल.
काय निलेश लंकेंच्या विजयाबद्दल काय बोलाल?
अतिशय आनंद झालेला आहे आम्हाला सर्व तालुक्यातल्या जनतेला, आमचं स्वप्न साकार झालेलं आहे तालुक्यातल्या जनतेचं.
आज संपूर्ण गाव गावात पाहायला मिळतंय, गुलाल घेऊन जल्लोषात आहे.
हा, पाणी पुरवठा सर, काही का कारणाने पाणी पुरवठा आम्हाला पाहिजे, असं हे आम्ही निलेश लंकेला आम्ही अभिनंदन देतो. आलेत निवडून म्हणजे आमच्या ह्याच्यात आले.
तुमच्या कामाच्या अपेक्षा पूर्ण होतील, 100% पूर्ण होतील. आपण जर पाहिलं, मोठा तरुण वर्ग या ठिकाणी आहे, तरुण मुलं आहेत. तरुण मुलांच्या मनातला खासदार नेमके कोण, काय वाटतं तुम्हाला? आपण जर पाहिलं, ग्रामस्थांना आनंद जितका झाला की त्यांना बोलताय ना, कारण पारनेर तालुक्याचा खासदार खरं तर निलेश लंके पहिल्यांदा झालेत. याच्या अगोदर पारनेरचा खासदार म्हणून कोण नव्हतं. काय वाटतंय?
या ठिकाणी बघायचं ठरलं तर सर्वसामान्याच्या नेता म्हणजे गोरगरिबातला असे नेते निलेश लंके साहेब हे अगदी 1 लाखाच्या मतांनी निवडून आल्याबद्दल त्यांचं दैठणे गुंजाळच्या वतीने व सर्व पारनेर तालुका व नगर जिल्ह्याच्या वतीने अगदी मनापासून सहर्ष स्वागत, अभिनंदन.